पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील मोरेगाव रस्त्यावर न्यू अरिहंत गॅस एजन्सीच्या गोडाऊन परिसरात एका अज्ञात वाहनाने मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या 58 वर्ष वयाच्या इसमास धडक दिल्याने त्यांचे निधन झाल्याची घटना गुरुवार 15 मे रोजी सकाळी 6:30च्या सुमारास घडली. या घटनेनंतर धडक देणारे अज्ञात वाहन जागेवरून पसार झाले. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिरायला जाणाऱ्यांनी परिसरात गर्दी करून या इसमास शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी मयत घोषित केले. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील नाईक नगरमध्ये राहत असलेल्या सुधाकर सोपानराव पवार वय 58 वर्ष यांचे अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे सेलू मोरेगाव रस्त्यावरील न्यू अरिहंत गॅस एजन्सीच्या गोडाऊन परिसरात निधन झाले. ही घटना गुरुवार 15 मे रोजी सकाळी 6:30च्या सुमारास घडली. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर संतोष चव्हाण यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. मयत सुधाकर पवार यांच्या पार्थिवावर तहसील रोडवरील स्मशानभूमीत दुपारी 2 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत पवार यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातू, नातवंडे असा परिवार आहे. शहरातील नाईक नगरमधील विश्वकर्मा ट्रेडर्सचे मालक लक्ष्मण व ज्ञानेश्वर पवार यांचे ते वडील होत. दररोजच्या प्रमाणे सुधाकर पवार हे आपल्या पत्नीसोबत मॉर्निंग वॉकसाठी जात असत, परंतु आज फिरायला जाण्यासाठी उशीर झाल्यामुळे ते एकटेच गेले आणि हा अनर्थ घडला. त्यांच्या आकस्मिक निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.